नमस्कार. महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये एक अशी गोष्ट आहे जी अनेकदा मतदानाआधीच उमेदवारांचं नशीब ठरवून टाकते आणि ती म्हणजे आरक्षण सोडत. अनेकांना ही प्रक्रिया खूप गूढ वाटते. तर मग ही नेमकी काय आहे आणि इतकी महत्त्वाची का आहे? चला, आज हेच समजून घेऊया. तर मग सुरुवातच करूया मूळ प्रश्नापासून की ही आरक्षण सोडत म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही एक लॉटरी आहे. एक अशी लॉटरी जी ठरवते की कोणता निवडणूक वॉर्ड कोणत्या समाजासाठी राखीव असेल. जरा कल्पना करा, एखादा उमेदवार आपल्या प्रभागात कित्येक वर्ष काम करतोय, निवडणुकीची सगळी तयारी झालीय, पण ऐनवेळी एका चिठ्ठीमुळे त्याला निवडणूक लढवण्याची संधीच मिळत नाही. हो, इतकी ताकद आहे या आरक्षण सोडतीमध्ये. यामुळे अनेकांची राजकीय करिअर्स घडतात तर काहींची बिघडतात. पण थांबा, हा फक्त नशिबाचा किंवा योगायोगाचा खेळ नाहीये. याच्या मागे एक खूप महत्त्वाचा सामाजिक आणि घटनात्मक उद्देश दडलेला आहे. तो काय आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर या सगळ्याच्या मुळाशी आहे आरक्षणाचं एक पक्कं गणित. कायद्यानुसार एकूण जागांपैकी तब्बल पन्नास टक्के जागा या महिलांसाठी राखीव असतात. त्यानंतर सत्तावीस टक्के जागा इतर मागासवर्गीयांसाठी म्हणजेच ओबीसीसाठी राखीव असतात आणि अनुसूचित जाती जमातींना म्हणजे एस सी आणि एस टी यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जागा मिळतात. थोडक्यात काय, तर आरक्षण सोडत ही एक अशी सिस्टम आहे जी हे पक्कं करते की सत्तेमध्ये समाजाच्या प्रत्येक घटकाला म्हणजे महिला, एस सी, एस टी आणि ओबीसी या सगळ्यांना योग्य संधी मिळावी. ही फक्त एक टेक्निकल प्रोसेस नाही, तर सामाजिक न्यायाच्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. बरं, मग आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे. सगळ्यांच्या मनात जो प्रश्न आहे की लॉटरी नेमकी चालते कशी? चला तर मग याची प्रक्रिया आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. याची ना एक ठरलेली प्रोसेस आहे. साधारणपणे चार महत्त्वाचे टप्पे आहेत. पहिलं म्हणजे शहराचे वॉर्ड किंवा प्रभाग निश्चित करणं. मग प्रत्येक प्रभागातली लोकसंख्या किती, कोणत्या समाजाची किती याचा अभ्यास होतो. त्यानंतर येतो तो मेन इव्हेंट, सगळ्यांसमोर होणारी प्रत्यक्ष लॉटरी आणि शेवटी आरक्षणाची अंतिम यादी जाहीर केली जाते. या सगळ्या प्रोसेसमध्ये सगळ्यात जास्त भर दिला जातो तो म्हणजे पारदर्शकतेवर. म्हणजे सगळं काही उघडपणे होतं. ही सोडत सगळ्यांसमोर सार्वजनिक ठिकाणी होते. एका काचेच्या बॉक्समध्ये प्रभागांच्या क्रमांकांच्या चिठ्ठ्या टाकल्या जातात. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये का? या चिठ्ठ्या उचलण्यासाठी अनेकदा लहान मुलांना किंवा तिथं आलेल्या सामान्य नागरिकांनाच पुढे बोलवलं जातं. का? तर कुणाच्याही मनात शंका नको की काहीतरी गडबड झालीय. आणि इतकंच नाही, यानंतर एक कच्ची यादी प्रसिद्ध करून लोकांकडून हरकती आणि सूचनाही मागवल्या जातात. आता हे सगळं ऐकून वाटेल की ही लॉटरी म्हणजे काहीही कसंही होतं, पण तसं नाहीये. याचा एक ठरलेला सिक्वेन्स असतो, एक क्रम असतो आणि तो काटेकोरपणे पाळावाच लागतो. पाहूया हा क्रम कसा असतो. तर या क्रमामध्ये सगळ्यात पहिला हक्क असतो अनुसूचित जाती म्हणजेच एस सी प्रवर्गातल्या महिलांचा. त्यांच्यासाठी राखीव जागांची सोडत सर्वात आधी काढली जाते.
त्यांच्या जागा फायनल झाल्या की मग अ, नंबर येतो अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गातल्या महिलांचा. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यात इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसी प्रवर्गातल्या महिलांसाठी सोडत काढली जाते. आणि सगळ्यात शेवटी सर्वसाधारण म्हणजेच जनरल कॅटेगरीतल्या महिलांसाठी जागा राखीव ठेवून महिलांचा जो पन्नास टक्क्यांचा कोटा आहे तो पूर्ण केला जातो. यानंतर ज्या जागा उरतात त्या होतात ओपन, म्हणजे सर्वांसाठी खुल्या. आता ह्या सिस्टममधला अजून एक महत्त्वाचा शब्द आहे आणि तो म्हणजे रोटेशन. नावाप्रमाणेच रोटेशनमुळे आरक्षण एकाच वॉर्डमध्ये कायम राहत नाही, ते चक्राकार पद्धतीने फिरत राहतं. पण हे रोटेशन इतकं महत्वाचं का आहे? समजा रोटेशन नसतं तर काय झालं असतं? एखादा वॉर्ड कायमचा म्हणजे कायमचाच एका विशिष्ट समाजासाठी राखीव राहिला असता. पण रोटेशनमुळे काय होतं, हे आरक्षण प्रत्येक निवडणुकीत फिरतं, वेगवेगळ्या वॉर्डांमध्ये जातं. त्यामुळे सगळ्यांनाच कधी ना कधी संधी मिळते. तर आतापर्यंत आपण जी प्रक्रिया पाहिली ती फक्त काही आकडे किंवा चिठ्ठ्या उचलण्याचा खेळ नाहीये. याच्या मुळाशी एक खूप मोठा विचार आहे. तो म्हणजे आपली लोकशाही अधिक मजबूत करण्याचा, तिला अधिक समावेशक बनवण्याचा. म्हणजे थोडक्यात काय, तर या संपूर्ण व्यवस्थेचे चार मुख्य उद्देश आहेत. एक, घटनेने जे आरक्षण दिलंय ते निष्पक्षपातीपणे लागू करणं. दोन, जे समाजघटक सत्तेपासून दूर राहिले त्यांना प्रतिनिधित्व देणं. तीन, रोटेशनमुळे सगळ्यांना समान संधी मिळेल हे पाहणं. आणि चार, संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता आणणं. हे सगळं मिळूनच तर आपली ग्रासरूट लेवलची लोकशाही मजबूत होते, नाही का? शेवटी विचार करण्यासारखा प्रश्न हाच आहे की एका हॉलमध्ये काही तासांसाठी होणारी ही एक पारदर्शक सोडत ती आपल्या भागाचं, आपल्या शहराचं पुढच्या पाच वर्षांचं नेतृत्व कसं ठरवते? या एका दिवसाच्या घटनेचा परिणाम थेट आपल्या सगळ्यांच्या आयुष्यावर आणि आपल्या भागाच्या विकासावर होत असतो.